काय करता राणीताई तुम्ही?
I am firing.
Firing?
Yeah.
What firing?
Water is going hot.
Water is going hot?
Yeah.
For biryani?
Yeah. Chicken biryani.
वहिनी,
हा.
न्यू इयरचं काय आहे का नाही?
आहे की.
काय?
बिर्याणी.
काय बात करताय?
चुलीवरची बिरयाणी.
चुलीवरची बिरयाणी का आज?
येस.
सई, वहिनीने तुला राखण ठेवले का?
बस एवढी लाकडं. मामी,
लय छान व्हिडिओ आले ताईचा. काय लय छान.
मामी लय गोड दिसतात. बसलं का?
बसलं बसलं.
पेटलं ना?
काय करताय तुम्ही आता?
चिकन मॅरिनेट करते.
अरे वा.
हे 2 किलो चिकन आहे, जे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
करा करा.
लसूण पेस्ट टाकूयात आधी. घरीच वाटलेला गरम मसाला, दही, लाल तिखट, थोडी हळद, थोडंसं मीठ.
करा तुम्ही.
थोडं नाही ना खूप.
काय टाकता वहिनी?
मिरच्या, कांदा भाजून झालाय, आता मिरच्या टाकते. टोमॅटो टाकते.
3 3 6 7 8 9 10 कांदे बस का कोथिंबीरला?
नाही पण अंड मस्त झालता. हा, थोडी आलं लसूण पेस्ट,
हा बस लागतंय ना बाळा.
गरम मसाला.
मग कुठं बस?
हे आलं चिकन. चिकन म्हणलं की स्माइल सगळ्यांना येतेच.
तिखट आहे हो.
चिकन की खुशी. चाटून पुसून घ्या.
तो मॅरिनेट करणार नाही प्रॉपर.
हा, मग त्याचं सामान सगळं संपून जाईल ती.
सारखं हात धुवून येशील आणि चिवडते.
झाकण, झाकण.
नको बा, इथे इथे.
आपण रोज या टायमाला हुडहुड करतो.
मी तर गरम आलं व्हायला लागलं.
कमी आहे ना.
काय टाकता वहिनी यामध्ये?
लिंबाचा रस.
तांदूळ का धुवून घेतलं?
हो, तांदूळ धुवून घेतलेत आणि लिंबाचा रस टाकते भात मोकळा होण्यासाठी. भात टाकू, तांदूळ टाकू.
करायला जायचं आपल्याला.
अरे ओरडते कशाला? चल, मोजे घालून ये चल.
लावलंय.
मोजे घालून ये चल.
ए ए, थांब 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 थांब, ए थांब, ए थांब,
हा, बस बस. ए, मुंडकं नको सारखं ओवळू. मारीन फटका मग.
मी तर मन करणार.
ए थांब. काय झालं तुला? काय पाहिजे? काय
मुंडकं का ओवळते?
घेते होय बरे, जाऊ दे.
ती म्हणते इथं बस. जेवण नाही करायचं तुला?
दाबला फडक्याने तुझे.
जेवण नाही करायचं का? करून येत नाही जेवायचं.
घेते ती. काय येते बाप, किती छान आहे, जातो ना जेवतो.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
गरम केलेलं पाणी ओतते.
आधार कार्ड ते म्हणलं, ते वडिलांना घेऊन या म्हणलं, त्यांना नाही डायरेक्ट मग मला
असं करू की.
झाली का?
झाली झाली, बघा.
आता काय बनवताय वहिनी तुम्ही अजून?
बार्बेक्यू चिकन शरूसाठी आणि चिंटूसाठी, डॉलीसाठी आणि सईसाठी. सई पण खाली ना.
पद्मा नाव आहे तिचं. पल्लवी, पल्लवी.
हे का कुणावर?
हात धुवून या आणि स्वेटर घाल आणि मग बसू.
थांब आहे, थांब बस.
झालं का? काय बनवलं?
बिरयाणी, कोशिंबीर. 31 डिसेंबरची तयारी.
एकदम मस्त झाली आहे वहिनी बिर्याणी. बिर्याणी हाऊस टाकायला आता काहीच हरकत नाही आपल्याला.